लक्षदीप हे
दीपावली आणि नववर्ष निमित्त आपणास हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी आपल्यासाठी एक अनमोल आठवण ठरावी. त्या आठवणीनं आपलं आयुष्य अधिकाधिक सुंदर व्हावे. धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, शौर्यलक्ष्मी, विद्यालक्ष्मी, कार्यलक्ष्मी, विजयालक्ष्मी, राजलक्ष्मी या अष्टलक्ष्मी तुमच्यावर सदैव प्रसन्न राहोत. दिवाळीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक संजय जाधव, माननीय नगराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष, गंगापूर.
नमस्कार. सर्व गंगापूरवासियांना उद्याची दिवाळी सुखा समृद्धीची जावो. येणारं नूतन वर्ष, नवीन पाडव्याच्या सुद्धा या प्रसंगी मी आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. आपले सर्वांचे आरोग्य, ऐश्वर्य, सर्व सुखी आणि समृद्धी राहो अशी मी या दिवाळीच्या प्रसंगी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक अशा शुभेच्छा.